नमस्कार मंडळी, laxmichya pavlanni या मालिकेच्या आजच्या ट्विस्ट एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, काल आपण जो ट्विस्ट एपिसोड बघितला त्यात आपण सर्वांनी बघितलं की कलाचा वाढदिवस होता तेव्हा सुरेशने स्वतः पुढाकार घेऊन पार्टी अरेंज केली. अद्वैतला कलाचा वाढदिवसच माहीत नव्हता, त्यामुळे कला अद्वैतवर आता नाराज झाली आहे आणि अद्वैतला सुद्धा खूप गिल्टी फील होतंय की आपण कलाचा वाढदिवस सुद्धा तिला कधी विचारला नाही, आपल्याला तिचा वाढदिवस सुद्धा लक्षात नव्हता. अद्वैतला वाईट वाटत असतं आणि अजून वाईट या गोष्टीचं वाटत असतं की सुरेश मात्र चान्स घेऊन गेलेला असतो, सुरेश मात्र कलाला पटवण्याचा चान्स घेऊन गेलेला असतो. आता अद्वैतवर खूप मोठी जबाबदारी असते आणि त्यातल्या त्यात सुरेशचं बोलणं सुद्धा त्याने ऐकलेलं असतं. आज कलाला तो काहीतरी भयानक सरप्राईज देणार आहे म्हणे, काहीतरी असं होणार आहे जे सुरेशच्या बाजूने चांगलं आहे, परंतु या गोष्टीचा अंदाज अद्वैतला येत नसतो. अद्वैत विचार करू लागतो की काय असेल असं, असं काय याला कलाला सरप्राईज द्यायचं असेल, काय याला कलाला गिफ्ट द्यायचं असेल जेणेकरून हा खूप खुश होणार आहे. मग अद्वैतला डाऊट येतो की कदाचित ह्याला कलाला प्रपोज तर करायचं नसेल ना, कारण ह्या सुरेशला चांगलंच माहिती आहे की कलाने डिवोर्स पेपरवर सह्या केलेल्या आहेत आणि तिला माझ्यासोबत राहायचं नाहीये. याच गोष्टीचा फायदा हा सुरेश घेत असेल. आता अद्वैतला या गोष्टीवर सॉरी आता अद्वैतला याच गोष्टीचा डाऊट येऊ लागतो. अद्वैत म्हणतो की नाही नाही, असं अजिबात होता कामा नये. अद्वैत खूप विचार करत असतो की नाही नाही, मला हे होऊच द्यायचं नाही, नाही मला हे होऊच द्यायचं नाही. आता जेव्हा जेव्हा कला आणि सुरेश दोघंजण गप्पा मारायला जातात त्या त्यावेळी अद्वैत मध्ये मध्ये येतो आणि त्यांना डिस्टर्ब करत असतो, जेणेकरून त्या दोघांनी गप्पाच मारू नये. कारण अद्वैतला वाटत असतं की जर आता सुरेश कलाशी बोलायला लागला आणि कलाशी जर बोलत बसला तर लगेचच तो सांगेल की माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि जर कलाने त्याला होकार दिला तर मग मी काय करू, असं अद्वैतला वाटत असतं. मग त्यानंतर कलाचा बर्थडे असा होऊन पण जातो, पार्टी पण झालेली असते, पण अद्वैतने काय सुरेश आणि कलाला एकत्र येऊ दिलेलं नसतं. अद्वैत रात्रीच्या वेळी घरी जातो आणि अद्वैत याच गोष्टीचा विचार करत असतो की जर सुरेशने कलाला प्रपोज केलं तर मग मी काय करू, मग कला तर माझ्या इथे परत कधीच राहायला येणार नाही आणि माझ्या आयुष्यातून ती कायमची निघून जाईल. आता अद्वैतला खूप भीती वाटायला लागते या गोष्टीची. अद्वैत स्वतःशीच विचार करत असतो की पण मग मी एवढा सगळा विचार का करतोय खरेबद्दल, म्हणजे खरंच कलावर मला प्रेम झालंय का, म्हणून मी हे सगळं करतोय का, मी तिला माझ्यापासून दूर नाही बघू शकत का? आता एवढे दिवस झाले, एवढ्या दिवसापासून खरे तर तिच्या ॲटिट्यूडमध्ये राहते जे की ॲटिट्यूड मला होता आणि मी खरेचे एक वाक्यसुद्धा आता कॉपी पेस्ट करायला लागलोय जे खरे माझ्यासाठी करायची. मग या सगळ्याचा अर्थ नक्की काय होतो, मला खरे वाचून करमत नाहीये का? अद्वैत स्वतःशीच विचार करायला लागतो आणि मग अद्वैतच्या अंतर्मनाने अद्वैतला उत्तर दिलेलं असतं की अद्वैत, तू कलावर प्रेम करतो म्हणून तुझ्यासोबत हे होतंय, म्हणून तुझी मनाची ही परिस्थिती आहे. अद्वैतला आता जाणवलेलं असतं की आपण कलावर खरंच खूप प्रेम करतो ते. अद्वैत आता ठरवतो की मला सगळ्या गोष्टी कळल्यात आता की माझी ही अवस्था का होती ती, परंतु आता मात्र मला वेळ दौडून अजिबात चालणार नाही, मला काहीही करून खरेला प्रपोज करायचं आहे. आता अद्वैत ठरवतो आणि त्याला समजलेलं असतं की तो कलावर किती प्रेम करतोय ते. दुसऱ्या दिवशी सुद्धा ऑफिसमध्ये गेल्यावर अद्वैतच्या मनात हेच विचार चालू असतात, पण यावेळी मात्र दिवस थोडा वेगळा असतो, कारण अद्वैतने स्वतःहून मानलेलं असतं की तो कलाच्या प्रेमात आहे. त्यामुळे ऑफिसमध्ये कला दिसल्यावर तो सारखा कलाकडे बघत असतो, कलाच्या जवळ जात असतो. आता कलाला याचा अंदाज येत नसतो कारण तिला काहीच माहीत नसतं. तू अद्वैतला मात्र कलावर प्रेम झालेलं असतं ही गोष्ट त्याच्या अंतर्मनाला जाणवत असते, त्यामुळे त्याला खूप भारी फिलिंग्ज येत असतात. आणि त्याच्यासमोर त्याला दिसत असतो विलन सुरेश. जर ह्या सुरेशने माझ्या आधी बाजी पटकवली तर मात्र माझं काही खरं नाही असं अद्वैतला वाटत असतं. त्यामुळे लवकरात लवकर कलाला प्रपोज करण्याची तयारी आता अद्वैतने सुरू केलेली असते. परंतु अद्वैत ज्या प्रकारे कलाच्या मागे मागे जात असतो, कलावर प्रेम करत असतो आणि कलाशिवाय त्याला होत नसतं, ही गोष्ट एकंदरीत सरोजच्या लक्षात आलेली असते. त्यावेळी रोहिणी आता सरोजच्या डोक्यात अजून काय काय भरवून देत असते. रोहिणी तिला सांगत असते की सरोज वहिनी, तुला दिसतंय तसं अजिबात नाही आहे हा, म्हणजे तुला वाटतंय की सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या आहे, ती मुलगी या घरातून निघून गेली आहे. एक तुला दिसतंय का की तुझा मुलगा त्या मुलीला घरात आणण्यासाठी किती आतुर आहे? अगं तो किती तिच्या मागे मागे फिरतोय, तो तुला सुद्धा इम्पॉर्टन्स देत नाही, तो तुझ्यासुद्धा काही गोष्टी ऐकत नाही, त्या मुलीच्या गोष्टी ऐकायला लागलाय. आणि एवढंच काय तर त्या मुलीच्या इथे राहायला सुद्धा तो गेला होता. आता या गोष्टीवरून तरी तू डोळे उघड, या गोष्टीवरून तरी तुला अंदाज यायला पाहिजे की आपला अद्वैतच त्या मुलीच्या मागे जातोय, ती मुलगी आपल्या अद्वैतला उभं सुद्धा करत नाहीये. या सगळ्याचा अर्थ कळतोय का तुला? तेव्हा सरोज म्हणते की हो रोहिणी, मला एकंदरीत सगळ्या गोष्टी लक्षात आल्यात, परंतु आता काय करायचं हे मला कळत नाहीये. परंतु काहीतरी प्लॅनिंग करावं लागेल की ह्या दोघांना आपल्याला पुन्हा सेपरेट करायचंय. म्हणजे अद्वैतच्या मनातून ती कला कायमची उतरली पाहिजे आणि त्या कलाने अद्वैतकडे बघितलं सुद्धा नाही पाहिजे, एवढं त्या कलाला अद्वैतचा राग यायला पाहिजे. सरोज असं ठरवते. तर अद्वैत मात्र प्लॅनिंग करत असतो की कलाला प्रपोज कसं करायचं, आपण काय करावं म्हणजे ती खुश होईल, असे वेगवेगळे डोकं तो लावत असतो. तर खरेंच्या घरी संगीताने एक पूजा अरेंज केलेली असते आणि पूजेचं आमंत्रण चांदेकरांना सुद्धा दिलेलं असतं. आबा मात्र संगीताला सांगतात की विहीनबाई, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आम्ही पूजेला 100% येणार आहोत. आबा फोन ठेवतात आणि घरातल्यांना सांगतात की कलाच्या घरी पूजा आहे आणि आपल्या सगळ्यांना तिथं जायचंय. त्यावेळी सरोज लगेच म्हणते की कशाला जायचंय आबा आपल्याला तिथे, आणि तिथे जाऊन काय उपयोग आहे, तसे सगळ्या गोष्टी संपल्यात ना, ती मुलगी आपल्या घरातून निघून गेली आहे, तिने डिवोर्स पेपरवर सह्या केल्या, आता आपला त्या खरेंशी काय संबंध आहे बरं. पण आबा म्हणतात की नाही, आपल्याला कलासाठी तिथं जायचं आहे. आता अद्वैतला तर बहाणाच मिळतो. तर अद्वैत म्हणतो की हो आबा, तुम्ही अगदी बरोबर बोलताय.
आपल्याला खरे फॅमिलीसाठी तिथे जायचंय. तर अद्वैत लगेच म्हणतो की हो आबा, तुम्ही अगदी बरोबर बोलताय, आपल्याला जायलाच हवं. म्हणजे कितीही काही म्हटलं तरी आपले 1-1.5 वर्ष का होईना खरेसोबत चांगले संबंध होतेच की. आता ज्या काही गोष्टी झाल्या त्यामुळे उगाचच आपण ते संबंध कशाला खराब करायचे, असं अद्वैत म्हणतो. मग सरोज लगेच रागाने अद्वैतकडे बघते. आता अद्वैतच म्हटलेला असतो की आपल्याला तिकडे जायचंय, तिकडे जायचंय, त्यामुळे आता सरोजसुद्धा ऐकून घेते. सरोज म्हणते की ठीक आहे, पण मी तिथे जास्त वेळ थांबणार नाही, मी फक्त पूजा झाल्यावर लगेचच निघून येईल, असं सरोजने सांगितलेलं असतं. आबा म्हणतात की ठीक आहे, परंतु तू तिथे चल तर. मग आता हे सगळे चांदेकर खरे फॅमिलीकडे गेलेले असतात एका पूजेसाठी. पूजेची सगळी तयारी झालेली असते आणि ती कलाने केलेली असते आणि कला त्या पूजेमध्ये बिझी असते. त्यावेळी अद्वैत मात्र कलाला अगदी लपून छपून बघत असतो, तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो, कारण यावेळी त्याला हे समजलेलं असतं की तो तिच्यावर प्रेम करतोय, म्हणून त्याला खूप छान फील होत असतं. त्याच्या मनाने ॲक्सेप्ट केलेलं असतं की त्याचं तिच्यावर प्रेम आहे, म्हणून त्याला त्या सगळ्या गोष्टी खूप आवडत असतात आणि तो एन्जॉय देखील करत असतो. तर सरोज रागानेच कलाकडे आणि अद्वैतकडे बघत असते आणि रोहिणी तर मात्र सारखं हात लावून त्या दोघांना ती दाखवत असते की बघ कसे जवळ येत आहेत. ती काजल आता पाहुण्यांसाठी ज्यूस घेऊन येते. काजल सगळ्यांना ज्यूस देते आणि नेमकी सरोजच्या वेळी होतं असं की काजलच्या हातातून ग्लास खाली पडतो आणि सगळा ग्लास सरोजच्या साडीवर सांडतो. सरोजची साडी आता खराब झालेली असते. त्यावेळी सरोज खूप चिडते. सरोज काजलला म्हणते की तुला दिसत नाहीये का, अशी ट्रीटमेंट देता का तुम्ही पाहुण्यांना की त्यांच्या अंगावर ज्यूस सांडतात? तेव्हा काजल तिला सॉरी म्हणते, परंतु सरोज खूप चिडलेली असते. मग त्यावेळी आबा म्हणतात की अगं सरोज, एवढं का चिडतीयस तू उगाच? मग संगीता म्हणते की विहीनबाई, तुम्ही एक काम करता का, तुम्ही माझी साडी घालता का, माझी साडी नेसता का? तेव्हा सरोज म्हणते की मी आणि तुमची साडी, तुम्हाला वाटलं तरी कसं काय की मी तुमची साडी नेसेल म्हणून? तेव्हा आबा सरोजला म्हणतात की अगं सरोज, ही वेळ भांडायची नाही आहे अजिबात, आपण कशासाठी आलो इथं, देवाच्या कामासाठी आलोय ना, आणि तसंही तुला कुठे रोज रोज विहीनबाईंच्या साड्या नेसायच्या आहेत, आजच्या दिवस नेसायची आहे ना, आणि तीही थोड्या कालावधीसाठी, तेवढं तर तू करूच शकते ना. संगीता म्हणते की हो, माझ्याकडे जी सगळ्यात महागातली साडी आहे ना, मी तुम्हाला ती नेसायला देते वाटल्यास. आता आबा म्हटल्यामुळे सरोज आबांचं ऐकते आणि मग सरोज आणि संगीता दोघीही आता बेडरूममध्ये निघून जातात. संगीता आता सरोजला म्हणते की सरोज मॅडम, तुम्हाला यातून जी कुठली साडी आवडतीये ना ती साडी तुम्ही नेसा. आणि असं म्हणून संगीता तिथून निघून जाते. तर सरोजला अजिबात इच्छा नसते की संगीताची साडी नेसायची, पण तरीसुद्धा कपाटाचं दार ती उघडते आणि त्यावेळी साड्या बघत असताना तिला एक जुनी पेटी तिथे दिसते. तर ती जुनी पेटी कसली असेल याचा सरोज विचार करते. सरोजला असं वाटतं की चला एकदा बघूयात काय आहे यामध्ये, म्हणजे आपल्याला काही उपयोग करून घेता येईल का या गोष्टीचा, असा सरोजच्या मनात विचार आलेला असतो. आणि सरोज जेव्हा ती पेटी उघडते तेव्हा त्या पेटीमध्ये तिला एक गोष्ट दिसते, तो म्हणजे न्यूजपेपर.
त्या न्यूजपेपरमध्ये कलाच्या काकांची न्यूज ही छापलेली असते आणि ती न्यूज बघून सरोज खूप थक्क होते, कारण तो तोच व्यक्ती असतो ज्याचा अद्वैतच्या गाडीने ॲक्सिडेंट झालेला असतो आणि ते सगळं प्रकरण सरोजने दाबलेलं असतं. सरोजने आणि काकांनी मिळून ते प्रकरण दाबलेलं असतं आणि या गोष्टीची खबर कलाला नाही आहे हे आता सरोजला समजलेलं असतं. नाहीतर एव्हाना कलाने या सगळ्या गोष्टी उधळून काढल्या असत्या, परंतु कला याबद्दल कधीही काही बोलली नाही आहे. 7 वर्षापूर्वी अद्वैतच्या गाडीने ज्या व्यक्तीचा ॲक्सिडेंट झाला होता तो व्यक्ती म्हणजे कलाचे काका आहेत. ही गोष्ट आता सरोजला समजलेली असते आणि खूप मोठी गोष्ट सरोजच्या हाती लागलेली असते आणि सरोज आता ठरवते की या गोष्टीचा तिला कशा प्रकारे उपयोग करून घ्यायचा आहे. सरोजच्या हातात खूप मोठं गुपित लागलेलं असतं. बेडरूममध्ये येऊन संगीताची साडी नेसण्याचा तिला फायदा झालेला असतो. सरोज आता हसत असते. सरोजने पटापट पटापट ते सगळे फोटोज काढून घेतलेले असतात आणि सरोजच्या डोक्यात आता तिथूनच प्लॅनिंग सुरू झालेलं असतं. तर मित्रांनो, त्या कलाच्या काकाच्या ह्या ॲक्सिडेंटचं पुढे काय होतंय हे आपण पुढील ट्विस्टमध्ये बघणार आहोत. आणि जर या पुढील ट्विस्ट तुम्हाला लवकरात लवकर हवा असेल, कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला पार्ट 5 म्हणून लिहून पाठवायचं आहे आणि सोबतच तुमच्या या ट्विस्ट एपिसोडबद्दल काय प्रतिक्रिया आहेत हे देखील आम्हाला सांगायचं आहे. जर अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.